दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस रोजी थाळनेर पोलीस स्टेशन येथे जप्त बेवारस वाहने, त्यात चोवीस मोटरसायकल, तीन चारचाकी कार वाहन, एक तीन चाकी मालवाहतूक रिक्षा अशा एकूण अठ्ठावीस वाहनांचा थाळनेर पोलीस स्टेशनच्या आवारात जाहीर लिलाव करण्यात आला. सदर लिलावात एकूण चौतीस व्यापाऱ्यांनी सहभाग नोंदवला होता.
एक्क्याण्णव.
एक ब्याण्णव.
आपसात एकमेकांची कोणीही चर्चा करू नका.
एक ब्याण्णव, एक ब्याण्णव. टोकन नंबर क्या है आपका?
एक तिराण्णव करो, तेवीस नंबर.
त्यातील समक्ष स्वतः हजर असलेले स्क्रॅप व्यापारी सलीम कालू शेख, S K scrap and steel centre, Dhule यांनी एकूण अठ्ठावीस बेवारस वाहनांचा जाहीर लिलावात सर्वाधिक बोली एक लाख त्र्याण्णव हजार रुपये लावून विकत घेतला आहे. सदर कार्यवाही माननीय श्री श्रीकांत दिवरे, सो पोलीस अधीक्षक धुळे, माननीय श्री किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे, माननीय श्री सुनील गोसावी, सो उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री शत्रुघ्न पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक असई P P Patole, police head constable Balu Chavan, मुद्देमाल कारकून लेखक किरण सोनोने, धनराज मालचे, बोली लावणारे उमाकांत यांच्या समितीसमक्ष जाहीर लिलाव पार पडला आहे.